नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलं सकाळचे साडेसात आणि सुट्टी असली की मॅडमांना झोप लागत नाही, इशू मॅडमांना. तर आज संडे होता, उलट मस्त आराम केला असता आणि असं स्कूल असते त्या दिवशी लवकर उठते उठवते ना तर अजिबात उठत नाही ती. आणि आज बघा किती लवकर उठली ती. त्यानंतर माझी रुटीन चालू झाली ती म्हणजे यांना गरम पाणी वगैरे करून दिलं. आणि आज होता संडे, तर म्हटलं काही स्पेशल नाश्ता झालाच पाहिजे. तर तिकडे मटकी पण स्वच्छ धुवून आणली होती. तर मग तेवढ्यात मटकी टाकली शिजण्यासाठी. म्हटलं देवपूजा वगैरे करून पूजा करून घेते म्हटलं. आणि इकडे मटकी शिजते तोपर्यंत माझी छान अशी पूजा करून झाली होती. सिंपल अशी रांगोळी वगैरे काढली आणि पूजा केली. तर तुम्हाला म्हटले ना मी की आज संडे होता, संडे असल्यामुळे काहीतरी स्पेशल नाश्ता झालाच पाहिजे म्हटलं. तर मी आज बनवते ती म्हणजे मिसळ. तर मटकी छान अशी शिजून झालेली आहे आणि मी मसाला आहे तर मसाल्यात मी कांदे, टोमॅटो, खोबऱ्याचं किस, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे छान असे फ्राय करून घेते. मग मी मिक्सरमध्ये म्हणजे भाजून घेते, फ्रायने भाजून घेते. मग मिक्सरमध्ये ग्राइंड करून दिला आणि मटकी खूप छान शिजून झालेली होती. मग तो जो मसाला मी ग्राइंड केला होता तो व्यवस्थित फ्राय करते. आणि इकडे इशूचे चोको चिप्स खायचं चालू आहे आणि रेवाचं पोंगे खायचं चालू आहे. तर इकडे मसाला त्याच्यात मी चटणी म्हणजे लाल चटणी, गरम मसाला वगैरे ते सगळं टाकून तो मसाला छानसा फ्राय करते तेल सुटेपर्यंत. आणि इकडे एका साईडला माझ्या भज्या पण फ्राय करायचं चालू आहे. तर मिसळमध्ये कोणाला बटाटे चटणी आवडते, कोणाला काय आवडतं, तर आमच्या घरात मिसळमध्ये सगळ्यांना भज्या जास्त आवडतात, म्हणून मी इकडे भज्या वगैरे फ्राय करून घेतला. आणि मी पूर्ण मिसळ करतो तोपर्यंत माझी रेवा इकडे बसलीच होती गंमत बघत आणि थोडीशी तिची क्लिप बघितलीच आणि ती पडली म्हणून मी पुढे ब्लॉग घेतला नाही. आणि तसंच जास्त लागलं नाही तिला, नॉर्मल पडली. मग मी ब्लॉग बंद केला. आणि इकडे मिसळला पण छान अशी उकळी आलेली आहे. आणि सगळ्यांचं म्हणजे दादांचं, यांचं, आईचे प्लेट चालू होत्या. तर मी आता ही इशूची प्लेट बनवते, बाकीच्यांचं काही बनवले नाही, म्हणजे दाखवली नाही तुम्हाला, कारण असं होतं की ते आले ना तेव्हा थोडं उशीर झाला होता, मग पटकन त्यांना करून दिलं. तर खाली भज्यावरून फरसाण, मग थोडीशी मटकी टाकली, मग अजून फरसाण टाकलं आणि मग तो रस्सा असतो ना तो टाकला. आणि तिला कट जसा म्हणजे ती तिला कट जसा आवडणार नाही तिखट, म्हणून मी तिला तो रस्सा टाकते. तर रस्सा वगैरे टाकून घेतला आणि त्याच्यात मस्त अशी आलू शेव, आलू शेववरून थोडीशी अशी कोथिंबीर, ही झाली तिची प्लेट तयार. आणि जर त्यांची प्लेट होती त्याच्यात मी कांदे, परत लिंबू ते सगळं ॲड केलेलं होतं. तर हिला कांदे आवडत नाही असे, म्हणून तिला कांदे वगैरे काही टाकले नाही. आणि मिसळ खरंच खूप छान झाली होती. मी यावेळेस रेसिपी अपलोड करू शकली नाही, कारण असं होतं की खूप म्हणजे थोडासा उशीर झाला होता, पूजा पूजेला थोडासा वेळ लागला, परत रेवा मग दुसरी कामं चालू असताना म्हणून त्याच्यात थोडा उशीर झाला होता. म्हणून म्हटलं नेक्स्ट टाईम मी रेसिपी पूर्ण अपलोड करेल. बाकीच्यांची सगळ्यांची खाऊन झाली होती. मग मी आणि जय बसलो होतो आणि ईशू आमच्यासोबत तर होतीच तसं. तिची खाऊन झाली, मग ती लगेच खेळायला गेली, कारण सुट्टी असल्यामुळे मॅडमांना काय खेळायचं, एन्जॉय करायचं. आणि आमच्या पण दोघांच्या प्लेट वगैरे केल्या. मग आई आमच्या जर गप्पा करत बसल्या होत्या. मग आम्ही मिसळ वगैरे खाल्ली.
आणि नाश्ता क असू द्या किंवा आपण स्वयंपाक काही करू द्या, पण भांडी खूप जमा होऊन जातात. तर एवढी भांडी जमा होऊन गेली तर म्हटलं तिथे स्वच्छ करून घेते. आणि ते आता मी भांडी वगैरे क्लीन करते आणि किचन वगैरे क्लीन करून घेते म्हटलं. तेवढ्यात इशू मॅडम आल्या, तर ती गेली होती बाहेर, म्हणजे तुम्ही बघितलं असेल ती बाहेर खेळत होती. तर पाण्याची तहान वगैरे लागली, मग ती पाणी प्यायला आली आणि थोड्याशा गप्पा वगैरे केल्या मी तिच्यासोबत. मग पूर्ण भांडी वगैरे गॅस वगैरे क्लीन केला, पूर्ण किचन क्लीन केला. आणि मग मी गेली रूममध्ये. तर रूममध्ये रेवा मॅडमची तर वेगळीच मस्ती चालू होती, बघू शकता तुम्ही किती मस्तीच्या मूडमध्ये ती. आणि तर म्हटलं तिचं पण थोडंसं शूट करून घेते, कारण सकाळपासनं पूर्ण वेळ तिला दिलाच नव्हता, मिसळमध्येच होती आज दिवस म्हणजे सकाळी. तर म्हणून तिच्यासोबत आता थोड्याशा गप्पा वगैरे करून घेते म्हटलं, थोडीशी मस्ती वगैरे करून घेते म्हटलं. तर बघा तिला असं करायला केलं ना तरी पण खूप आवडतं तिला. आणि तर जयू जयूसोबत इश रेवाची थोडीशी मस्ती वगैरे करून झाली होती. त्यानंतर तिची आंघोळ केली आणि तिला छान असं झोपवलं. तर ती झोपली होती आणि तेवढ्यात मी इकडे बाहेर बघायला आली तर काय सगळे मुलं गेले होते, पण इकडे कृष्ण आणि इशुताईचा खेळायला चालू होतो आणि ते मस्त दोघंजण खेळत आहे. त्यानंतर मग माझं आणि जयूचं आता अडीच वाजले तोपर्यंत आवरायचं चालू होतं. आज थोडंसं सकाळ सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे थोडा वेळ लागतोच आवरायला. तर त्यावरून वगैरे झालं. मग केस मला हेअर वॉश वगैरे करायचं होतं, मग हेअर वॉश वगैरे केलं आणि आत्ता वाजले संध्याकाळचे चार. आणि इकडे रेवा मॅडम माझी गंमत बघत होती. तर आणि मग मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झा केली. तर आता चार नाही वाजले, मी जेव्हा स्वयंपाक करायला सुरुवात केली ना तेव्हा वाजले होते साडेसहा. तर मी आता भाकरी बनवते. तर आज बनवायची होती मेथीची भाजी, भाकरी आणि जे नवे वडे बनवले होते ना तिखट वडे, त्यांची ती पण भाजी बनवायची होती. आणि परत जे वड्यांचं पीठ वगैरे होतं ना ते पण फ्राय वगैरे करायचं होतं. तर म्हटलं आधी भाकरी वगैरे करून घेते, मग पुढचं पण पटापट करून घेऊन. आणि आणि झालं असं की आज थोडंसं म्हणजे संध्याकाळी रेवासोबत थोडीशी मस्ती केली, परत इशू पण होती म्हणून संध्याकाळच्या स्वयंपाकाला थोडासा वेळ झाला होता. तर म्हणजे यावेळेस आहे ना माझा पूर्ण स्वयंपाक होऊन जातो माझा जयूचा. तर आम्ही पाच साडेपाचला स्वयंपाकाला सुरुवात करतो आणि साडेसातपर्यंत आमचा स्वयंपाकही होऊन जातो आणि आठ वाजता जेवा जेवायला येतातच ना, मग लवकर स्वयंपाक होऊन जातो. पण आज थोडंसं लेट झालं होतं, आत्ता साडेसहा पावणे सात झालेत आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आधी भाकरी के करते म्हटलं, आणि पोळ्या करण्यापेक्षा मला भाकरी करायला खूप आवडतं. तर पटकन पण होऊन जाता, म्हणजे वेळ कमी जातो भाकरी करण्यात आणि छान पण होता. तर इकडे भाकरी वगैरे करायला चालू आहे आणि ही पहिलीच होती.
बघू शकता तुम्ही किती छान अशा भाकरी फुलून आल्या एकदम, जशी पोळी फुलते तशी. आणि इकडे जयूचं ब्लाऊज शिवायचं चालू होतं. मी स्वयंपाक केला आणि जयूचे थोडेसे ब्लाऊज म्हणजे माझेच होते, जमा झाले होते तिचे आणि माझे, तर ते ब्लाऊज शिव शिवत होती ती. आणि मेथीची भाजी पण रेडी झाली, वड्याची भाजी पण रेडी झाली. त्यानंतर मी बनवलं तूप आणि तूप करायला थोडासा वेळ झाला होता, म्हणजे आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला, मग तूप बनवायला घेतलं, कारण तूप पण संपलेलं होतं आणि दिवसभर वेळ भेटला नाही, तर म्हटलं आता तरी करून घेते. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.